गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
जय लेवा मंडळातर्फे जे गणपती पाद्यपूजन झालं त्यांना राष्ट्रीय स्वयंसंघातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि असेच कार्य भुसावळमध्ये सर्वीकडे व्हावे ही श्रींचरणी इच्छा व्यक्त करतो.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे.
माझ्या वॉर्डाची शान असलेला जय लेवा ग्रुप मंडळ आज आम्ही या ठिकाणी पाद्यपूजन केलेलं आहे. निर्विघ्नपणे संपूर्ण कार्यक्रम व्हायला पाहिजे ही इच्छा ठेवून आपण या ठिकाणी आज हा कार्यक्रम पार केलेला आहे. माझ्या या वार्डातले सर्व कार्यकर्ते म्हणजे समाज जातीचा काही प्रश्न नाही, हे सर्वजण या जय लेवा ग्रुपला खूप प्रकारे मदत करत असतात. मी प्रभूचरणी हीच प्रार्थना करेन की व्यवस्थित हो सर्व काही.
आज आपल्या भुसावळ शहरातील एक नावाजलेलं असं मंडळ जय लेवा ग्रुप यांच्या मंडळाचं पाद्यपूजन आणि स्तंभपूजनच्या कार्यक्रमाप्रसंगी इथं भरपूर जनसमुदाय इथं एकत्रित झालेला आहे. तरी ह्या मंडळाचं नावलौकिक असं म्हणजे नाव जरी असलं जय लेवा ग्रुप तरी प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता ह्या मंडळामध्ये आहे आणि प्रत्येक समाजाच्या कार्यकर्त्याला हे आपलंसं असं मंडळ वाटतं. राम मंदिर वाड, विठ्ठल वाडातले सर्व कार्यकर्ते ह्या मंडळात एकत्र येत असतात, चांगले समाजोपयोगी कार्यक्रम घेत असतात. असंच समाजोपयोगी कार्यक्रम ते भविष्यात घेत राहू, त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
हो, आमच्या विठ्ठल मंदिर वाडात म्हणजे भुसावळ शहरामध्ये जय लेवा ग्रुप हा खूप वर्षापासून स्थापित झालेला आहे आणि सातत्याने 5-6 वर्ष झाले गजानन महाराजांच्या प्रतिकृतीचे आम्ही इथे गणपतीची स्थापना करतो. आणि आमचं या वर्षाचं हे मंडळ जे आहे हे आपलं गणपती म्हणजे अष्टविनायक गणपतीचा आता देखावा करणार आहे. याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना मी पूर्ण शुभेच्छा देतो आणि मनापासून तन मन धनापासून त्यांना खूप खूप मदत करणार आणि फिजिकली मदत करणार ही एवढी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. दोन शब्द संपवतो.
आपल्या भुसावळमध्ये एक नाव लौकिक प्रसिद्ध असं मंडळ जय लेवा ग्रुप मंडळ आहे व खरोखर आहे, आम्ही बरेच वर्षापासून या मंडळाशी एक चांगलं संलग्न आहे आणि या मंडळाने एक ध्यास होता की गजानन महाराज जे पूर्ण खानदेशाचं एक दैवत आहे, त्या गजानन महाराजच्या रूपामध्ये गणपती बाप्पा बरेच 5 वर्ष इथे विराजमान झालेले होतं. त्यावेळेस त्यांचं आम्ही मंडळाची जे कार्य बघून की त्यावेळेस प्रत्येक जे भाविक इथे यायचे त्यांना बेसन पोळी हे जे महाराजांचं आवडतं ते खाद्य होतं, आपलं अन्न ते प्रसाद होता, तो प्रसाद इथे त्यांनी प्रत्येक भाविकांना दिला. आणि मी बघितलं कंटिन्यू 5 वर्ष एकच मूर्ती साक्षात गजानन महाराज, आम्हाला गणपती बाप्पाच्या रूपात गजानन महाराजचं इथे दर्शन व्हायचं. आणि त्या मूर्तिकाराला पण खरोखर त्यालाही मनापासून धन्यवाद देतो की तो त्याच्या कलाकृतीमध्ये इथे जेव्हा तुम्ही तिथे करायचे आणि तिथे पाद्यपूजन झाल्यानंतर जेव्हा मूर्ती प्राणप्रतिष्ठा व्हायची, एक वेगळा जीव त्या मूर्तीमध्ये आम्हाला दिसून आलेला. आणि खरोखर या आपलं जय लेवा ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो.
जय लेवा ग्रुप प्रतिष्ठानतर्फे श्री गणेशांच्या पाद्यपूजन झालं, यानिमित्त सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. लेवा प्रतिष्ठान एक चांगलं मंडळ आहे शहरामध्ये. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रम एक चांगले आणि लोकांच्या हिताचे असतात. यामुळे गेल्या काही वर्षापासून म्हणजे सुरुवात या मंडळापासूनच सर्व मोठे मंडळ झालेले आहे. मागे एक मातृभूमी मंडळ आणि एक जयलेवा प्रतिष्ठान, याच्यानंतरच मोठ्या मंडळांची एक चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. यापुढे यांचे कार्यक्रम असे सुरू राहावं म्हणून यांना शुभेच्छा देतो.
कशा लेवा ग्रुपबद्दल का ग्रुपच आम्ही स्थापन केला आहे आणि विषय असा आहे की अनेक वर्षापासून ग्रुप चालू आहे. आता मी सर्व मंडळाचे कार्यकर्ते आणि यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार. इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में,
बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर पे, धरती पे जोड़े जाते.
बंधन ये बंधन, बंधन ये बंधन, ये बंधन दिलों के बंधन. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.